नमस्कार, माझे नाव महेश सुनील घाटगे. मी ऑर्बिटमध्ये तासगाव एरियासाठी काम करत आहोत. आज आपण निमणी नागाव येथे अमित पाटील साहेब यांच्या प्लॉटवर आपण आल्याच्या प्लॉटवर आलेलो आहोत. तर त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया की त्यांनी ऑर्बिटची वेगवेगळी उत्पादने त्यांनी वापरलेली आहेत, तर त्यांना ह्या आल्याच्या पिकामध्ये त्यांना कसा रिझल्ट भेटला आहे त्यांच्याकडून. नमस्कार, आपलं नाव?
माझं नाव अमित यशवंत पाटील, राहणार निमणी.
आपण ऑर्बिटचे प्रोडक्ट वापरलेले आहेत, तर आपल्याला ह्याचा रिझल्ट कसा वाटला याचा?
एकदम बेस्ट. मी ऑर्बिटचं स्पीड प्लस गोल्ड वापरले मुळीसाठी, मला त्याचा चांगला रिझल्ट आला आहे. तसंच सी लॅब आपण फवारणीसाठी तसं ड्रेंचिंगसाठी खालनं वापरलेला आहे, तर फुटवा वगैरे काळी तुम्हाला चांगली जाणवते. तसंच ऑर्बिटचे इन्कम प्लस आपण करताना पूजेसाठी वापरले आहे, त्याच्यामुळे आपल्याला चांगले रिझल्ट भेटले.
कॅल्शियम मास्टरचा आपल्याला बेसल डोस टायमाला कसा रिझल्ट भेटला?
कॅल्शियम मास्टर कांडी वाढ तसं काळोखीसाठी वगैरे आपल्याला चांगला म्हणजे रिझल्ट चांगला आला.
इन्कम प्लस आपण करपा आणि कुजीसाठी आपण त्यांना रेकमेंड केलेलं होतं, तर त्यांनी ड्रेंचिंगसाठी सुद्धा आणि फवारणी सुद्धा साठी सुद्धा वापरलेलं आहे. त्याचबरोबर स्पीड प्लस गोल्ड हे पांढऱ्या मुळीच्या वाढीसाठी हे आपण रेकमेंड केलं होतं, तर त्यांनी 3 ते 4 वेळा स्पीड प्लस गोल्ड आल्याच्या आपल्या पिकासाठी वापरलेला आहे. त्याचबरोबर सिलॅब हे फवारणीसाठी, त्याचबरोबर ड्रेंचिंगसाठी सुद्धा त्यांनी वापरलेलं आहे. तर चांगला फुटवा म्हणा, हे हिरवळ येण्यासाठी चांगली असा आपलं सिलॅबचा वापर केलेला आहे चांगला आणि त्यांना उत्तमरीत्याने रिझल्ट आपल्याला मिळालेला आहे. आपले शेतकरी अमित पाटील साहेब यांनी आपल्या ऑर्बिटचे प्रोडक्ट वापरलेले आहेत आणि ते गेले 5 ते 6 वर्ष झाले आपल्या ऑर्बिटचे प्रोडक्ट वापरतायत आणि त्यांना त्यांचा उत्तम रिझल्ट त्यांना मिळालेला आहे. आणि प्रत्येक शेतकऱ्यांनी ऑर्बिटची उत्पादने वापरावीत.